नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांच्या पथकामधील पोलीस शिपाई संकेत कानडे, पोलीस शिपाई ऋषिकेश सदामते, अजय बेंद्रे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की सांगली रेल्वे स्टेशन येथे रेकॉर्डवरील आरोपी आसिफ राजू शेख हा येणार आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगली येथील रेल्वे स्टेशन येथे जाऊन सापळा लावून थांबले असता रेकॉर्डवरील आरोपी आसिफ शेख आणि एक अनोळखी इसम यांचा पैशाचा व्यवहार चालू असताना दिसला. तसा त्यांच्या बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर आणि पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे एक आसिफ राजू शेख, वय वर्ष 39, राहणार कोल्हापूर रोड, सुतार प्लॉट 9, सांगली, सध्या राहणार वाडी वसाहत कोल्हापूर. 2 महाबूब सहाब बाबूसाब हकीम, वय वर्ष 49, राहणार कारवार रोड, विशालनगर, जागीरदार प्लॉट, हुबळी, राज्य कर्नाटक, सध्या राहणार सांगली अशी सांगितली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी त्यांचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता महाबूब सहाब हकीम याच्या पॅन्टच्या खिशामध्ये रोख रक्कम मिळून आली. त्यांना सदर रोख रकमेबाबत विचारणा केली असता आसिफ शेख यांनी सांगितले की पेतनाका मणिकंडन हॉटेल येथे ट्रकचे कुलूप दगडाने तोडून ड्रायव्हर केबिनमध्ये प्रवेश करून लोखंडी खिळ्याचे सहाय्याने ट्रक चालू करून हुबळी येथील महमंद अयूब पंतोजी, राहणार कारवार रोड, विशालनगर, हुबळी, राज्य कर्नाटक यास ट्रक स्क्रॅप करण्याकरिता दिला होता. महमंद पंतोजी यांनी सदरचा ट्रक स्क्रॅपकरिता महाबूब साहब हकीम यास दिला होता. तरी महाबूब साहब हकीम हा या ठिकाणी स्क्रॅप केलेल्या ट्रकचे पैसे घेण्यासाठी आला आहे असं सांगितलं. सदरबाबत इस्लामपूर पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांच्या कब्जातील रोख रक्कम पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर यांनी पंचांसमक्ष जप्त केली. आरोपी आसिफ राजू शेख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी सांगली शहर, सांगली ग्रामीण, इस्लामपूर, सातारा जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी इस्लामपूर ठाणेकडे वर्ग करण्यात आलेला असून पुढील तपास इस्लामपूर पोलीस ठाणे करत आहेत. जिल्हा प्रतिनिधी अजय माने यांचा रिपोर्ट.